नमस्कार, आजच्या फ्रंट पेज या कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर वेगवेगळे विषय आहेत. प्रुडंट मीडियाच्या सगळ्या वृत्तपत्रांच्या फ्रंट पेजचा आढावा आज आम्ही घेत आहोत. सुरुवातीची बातमी आहे ती म्हणजे स-, पोर्चुगीज पासवर्ड जो आहे तो त्या विषयासंदर्भातील बातमी आहे. मागील अनेक दिवसांपासून हा विषय जो आहे तो चर्चेत आहे आणि the Goan वार्ता या वृत्तपत्राने आपली पहिली हेडलाईन आणलेली आहे. माझ्याबरोबर आज या सगळ्या चर्चासत्रामध्ये चर्चा करण्यासाठी आहेत आमचे consulting editor Kishor Naik Gaonkar sir. तुमचं स्वागत आजच्या फ्रंट पेज या कार्यक्रमात. सुरुवातीची बातमी, तीन हजार दोनशे एक गो गोमंतकीयांनी गेल्या दोन वर्षात पासपोर्ट आपले जे आहे ते परत केलेले आहेत. काय सांगाल एकंदरीतच ही प्रक्रिया, कारण आपला उदरनिर्वाह करण्यासाठी मोठ्या प्रमाणात गोमंतकीय पोर्चुगीला पोर्चुगालला जायला बघतायत.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. देव सगळ्यांक बरो दीस दिवं. आजच्या फ्रंट पेजची सुरुवातच अशा विषयाने होते की हा विषय खूपच गंभीर होत चाललेला आहे आणि या विषयाचा सखोल अभ्यास आणि त्याचं विश्लेषण करणं खूपच गरजेचं आहे. एक म्हणजे मोठ्या प्रमाणात गोमंतकीय पोर्तुगीज पासपोर्ट घेऊन आपला देश सोडून जात आहेत, आपलं राज्य goa सोडून जात आहेत, याचं नेमकं कारण काय याचा विचार करावा लागणार आहे. आता कारण म्हणजे जसे अनेक जण टीका करतात की हे सगळे लोक राष्ट्रविरोधी आहेत, त्यांना भारताबद्दल गोव्याबद्दल अजिबात प्रेम नाही, त्यामुळे ते देश सोडून चाललेत.
हम्म. बरोबर.
मुळात खरं आहे का? या कारणामुळे ते देश सोडून जात आहेत का, किंवा या कारणामुळे ते goa सोडून जात आहेत का, याचा विचार, याचा अभ्यास आपण करणं गरजेचं आहे की नेमकी कारणं काय, हे लोक नेमके goa सोडून किंवा आपला भारत देश सोडून का जात आहेत, याचं अभ्यास किंवा याचं संशोधन जोपर्यंत आपण करणार नाही तोपर्यंत याची नेमकी कारणं समजू शकत नाहीत.
हम्म.
आता विषय असा आहे की केवळ goa मुक्त झाल्यानंतर अशा पद्धतीचा हा प्रकार सुरू झाला की काय, की यापूर्वी हा प्रकार होता. तर आपण जर इतिहासाचा अभ्यास केला तर पोर्तुगीज काळातही मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या कारणामुळे लोकांनी goa सोडून इतरत्र राज्यात किंवा देश सोडून बाहेर गेल्याचे अनेक पुरावे आहेत आणि अनेक प्रसंग घडलेले आहेत.
बरोबर. हम्म. बरोबर.
आता त्याच्यात एक महत्त्वाचा विषय म्हणजे जे पोर्तुगीज काळात जी बाटाबाटी सुरू झाली त्या बाटाबाटीच्या वेळेला अनेक जण आपला धर्म वाचवण्यासाठी, आपले देव वाचवण्यासाठी अनेक जण त्या काळात आप गोव्याबाहेर इतरत्र किंवा देशाबाहेरही गेल्याचं मिळतं. त्याच्यानंतर शिक्षणासाठी, रोजगार, व्यवसायासाठी, अनेक व्यावसायिक संधीसाठी मोठ्या प्रमाणात लोक जगातल्या वेगवेगळ्या देशात गेल्याचे पुरावे आहेत आणि हे स्थलांतर मोठ्या प्रमाणात झालेलं आहे.
हम्म.
म्हणजे अगदीच सांगायचं जर झालं तर एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकसष्ट या दिवशी जेव्हा गो goa मुक्त झाला त्या अवघ्या दोन दिवसात जवळजवळ मला वाटतं दोन ते तीन हजार लोकांनी goa सोडल्याचेही अनेक पुरावे आहेत.
बरोबर
त्यामुळे हा जो प्रकार आहे किंवा ही जी परंपरा आहे ती सुरूच आहे, त्यामुळे त्याचा सखोल अभ्यास करणं गरजेचं आहे. एक गोष्ट झाली. आता दुसरी गोष्ट अशी आहे की हे ही जी आकडेवारी आज गोवन वार्तानं दिलेली आहे त्याच्यात दोन तीन हजार दोनशे एक गोमंतकीयांनी गेल्या दोन वर्षात पासपोर्ट परत केलेत. कुठले पासपोर्ट परत केलेत? त्यांनी भारतीय पासपोर्ट परत केलेत.
बरोबर
कारण तुम्ही एकदा पोर्तुगीज पासपोर्ट घेतलात की तुमचं भारतीय नागरिकत्व रद्द होतं असा अर्थ लावून त्यांचं नागरिकत्व रद्द करण्यासंबंधीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यामुळे एकतर त्यांना भारतीय पासपोर्ट परत करावा लागतोय किंवा पोर्तुगीज पासपोर्ट तरी त्यांनी सरेंडर करावा लागणार. त्यामुळे भारतीय पासपोर्ट सरेंडर करून हे लोक पोर्तुगीज पासपोर्ट स्वीकारतायत आणि पोर्तुगीज नागरिकत्व स्वीकारतायत, हा त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. दुसरी गोष्ट इंटरेस्टिंग, याच्यात गेल्या काही वर्षापासून पन्नास हजार गोमंतकीयांनी पोर्तुगीज नागरिकत्व स्वीकारल्याची ही आकडेवारी याच्यात दिलेली आहे. हा खरोखरच गंभीर विषय आहे. का नेमके, आणि हे जे पोर्तुगीज नागरिकत्व स्वीकारणारे जे नागरिक आहेत ते अस्सल नीज गोंयकार आहेत.
बरोबर
कारण पोर्तुगीज पासपोर्ट मिळवण्यासाठीचा जो अधिकार पोर्तुगीज सरकारनं दिलेला आहे तो नीज गोंयकारांना दिलेला आहे. म्हणजे त्यांचा जन्म गोव्यात एकोणीसशे एकसष्ट पूर्वी झालेला असेल त्यांना किंवा त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना पोर्तुगीज नागरिकत्व स्वीकारण्याचा जी जी मुभा दिलेली आहे त्या मुभेचा किंवा त्या सवलतीचा लाभ घेऊन अशा पद्धतीने लोक <coughs> आज goa सोडतायत.
हम्म
आता विषय असा आहे की एकीकडे आपले नीज गोंयकार goa सोडून जात आहेत आणि ती जी पोकळीक आहे ती पोकळीक मात्र इतर स्थलांतरितीकडून स्थलांतरिताकडून भरली जाते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात आज गोव्यात स्थलांतरित लोकांचा भरणा वाढतोय आणि नीज गोंयकारांची संख्या कुठेतरी कमी होताना दिसते. हे इम्बॅलन्स, अशा पद्धतीचा जर इम्बॅलन्स झाला एखाद्या राज्यात किंवा देशातही, आज अनेक विदेशात देश आहेत ज्या देशात स्थलांतरित नागरिकांची संख्या वाढली आहे आणि त्यामुळे देशात प्रादेशिकत्व किंवा तिकडच्या आयडेंटिटीचा विषय हा कळीचा मुद्दा बनलेला आहे.
हम्म बरोबर.
goa हा खूप छोटा प्रदेश आहे, त्यामुळे गोव्यात जर अशा पद्धतीचा इम्बॅलन्स जर झाला, गोमंतकीय इथले नीज गोंयकार जर इथे लोकसंख्येच्या तुलनेत कमी झाले आणि बाहेरच्या स्थलांतरितांचा जर आकडा वाढला तर निश्चितपणे गोव्याची वेगळी ओळख, गोव्याची भाषा, गोव्याची संस्कृती या सगळ्या गोष्टी पुसून जायला वेळ लागणार नाही. त्यामुळे या सगळ्या प्रकरणाकडे सरकारनं गंभीरपणे विचार करण्याची गरज आहे. खरोखरच सरकार हा प्रकार गंभीरपणे घे घेईल की केवळ राजकीय दृष्टिकोनातून आपल्याला त्या लोकांचा जे स्थलांतरित होत आहेत लोक, त्या लोकांच्या मतांचा कसा वापर होईल आणि आपली सत्ता कशी कायम राहील असा जर विचार केला तर मात्र गोव्याला वाचवणं, गोव्याला सांभाळणं हे खूप कठीण बनणार आहे.
खरं तर नीज गोयकार जे आहेत ते आता विदेशात जायला बघतायत, तर कुठेतरी हा सगळा गोंधळ जो आहे तो आता मोठ्या चिघळण्याची संभावना जी आहे त्या कुठेतरी व्यक्त केल्या जात आहेत.
या सगळ्यावर आपण नजर ठेवून असूच, पण दुसरी बातमी आणि अत्यंत महत्त्वाची बातमी ती म्हणजे दोन हजार चोवीस अखेरनंतर अखेरपर्यंत उत्तर गोव्यातील जी पाण्याची समस्या जी आहे ती पूर्णत्वास येणार असल्याचं काल जलस्रोत मंत्री सुभाष शिरोडकर यांनी वक्तव्य केलं होतं. भांगरभूंय ह्या वृत्तपत्राने आपली पहिली हेडलाईन छापून आणलेली आहे, ती म्हणजे याच संदर्भातील सुमार तीनशे पन्नास एम एल डी प्लांट जो आहे तो सध्या साळ या गावात म्हणजे शापोरा नदीत ते कठे कडेला असलेल्या साळ या गावात येतोय आणि हा अडीचशे कोटी रुपयांचा प्रकल्प आहे. तिथनं सगळं जे शापोरा नदीचं पाणी जे आहे ते प्युरिफाय करून उत्तर गोव्यातील सगळ्या परिसरात पुरवलं जाणार असल्याचं काल मंत्री सुभाष शिरोडकर यांनी वक्तव्य केलं. सर, एकंदरीतच हे सगळे प्रकार काय सांगाल, कारण मोठ्या प्रमाणात उत्तर गोव्यात पाणी टंचाईची समस्या आहे आणि यावर तिराळीवर अवलंबून उत्तर goa संपूर्णतः तिराळीवर अवलंबून आहे. काय सांगाल, ही खरंच एक चांगला उपक्रम आहे?
विषय खरोखरच गंभीर आहे, कारण पाणी ही अत्यावश्यक गोष्ट आहे. आपल्या दुर्दैवानं म्हणावं लागणार की आपल्याकडे ज्या पद्धतीनं विकास किंवा पायाभूत सुविधांचा विकास केला जातो त्या विकासात आपल्याकडील रिसोर्सेसचा अभ्यास केला जात नाही. म्हणजे मुळात आपल्याकडे नेमकी काय रिसोर्सेस आहेत, पाण्याचं प्रमाण किती आहे, विजेची काय नेमकी परिस्थिती आहे, लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून त्याचा सोशल इम्पॅक्ट काय होणार आहे, मग पर्यावरणावरती त्याचा इम्पॅक्ट काय होणार आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच विकासाच्या संकल्पना राबवणं गरजेचं आहे. परंतु आपल्याकडे ज्या पद्धतीनं सरसकट वेगवेगळ्या प्रकल्पांना मान्यता दिली जाते त्या प्रकल्पानंतर पुढची परिस्थिती काय निर्माण होणार आहे, स्थानिक लोकांसमोर काय अडचणी होणार आहेत याचा अभ्यास मात्र आपण करत नाही. आता एक गोष्ट आपल्याला मान्य करावी लागणार आहे की तिळारीचं पाणी केवळ दुरुस्तीसाठी, कालवे दुरुस्तीसाठी तो पाणी पुरवठा बंद केला होता.
हम्म.
त्या दुरुस्तीला उशीर झाला आणि तीन चार दिवस पाणी पुरवठा होऊ शकला नसल्यामुळे जी परिस्थिती उद्भवली त्याच्यावरनं एक गोष्ट स्पष्ट झाली की आपण पाण्याच्या बाबतीत किती परावलंबी आहोत.
बरोबर.
आता करार आहे, दोन्ही सरकारमध्ये करार आहे, दोन्ही सरकारात वाटाघाटी झालेल्या आहेत आणि त्या प्रकल्पाअंतर्गत महाराष्ट्रानं गोव्याला पाणी द्यायचं आहे, या सगळ्या गोष्टी आपण मान्य करू. उद्या समजा परिस्थिती अशी निर्माण झाली की तिकडच्या लोकांना पाण्याचा तुटवडा निर्माण झाला, मग ते आणि त्या लोकांनी समजा पाणी अडवलं तर गोव्याची काय नेमकी परिस्थिती होणार आहे याचा विचार जर आपण केला तर भविष्यात पाण्यासाठी युद्ध होईल असं तर अनेकांनी सांगून ठेवलेलं आहे.
हम्म. बरोबर बरोबर.
त्यामुळे स्वयंपूर्ण goa, आत्मनिर्भर भारत या गोष्टींच्या बाबतीत, अत्यावश्यक जीवनावश्यक गोष्टींच्या बाबतीत आपण आत्मनिर्भर किंवा स्वयंपूर्ण होऊ शकत नाही का याचा सखोल अभ्यास आणि त्या अनुषंगाने प्लॅनिंग होणं गरजेचं आहे. आता ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत दोन हजार चोवीस पर्यंत पाण्याचा तुटवडा, ह्या गोष्टी आम्ही अनेक वर्षापासून ऐकत आहोत.
पत्रकार असल्यामुळे विधानसभा अधिवेशन असू दे किंवा वेगवेगळे राजकीय कार्यक्रम असू दे किंवा रे वेगवेगळ्या मंत्र्यांची विधानं असू दे, ही विधानं ऐकून ऐकून आमचे कान पिडलेले आहेत.
बरोबर.
चोवीस तास तुम्हाला वीज मिळणार, चोवीस तास तुम्हाला पाणी पुरवठा मिळणार, रस्ते सुळसुळीत मिळणार, हे मिळणार, ते मिळणार. प्रत्यक्षात या गोष्टी होत आहेत का? सुभाष शिरोडकर हे खूप सिनियर राजकीय नेते आहेत, मंत्री आहेत आणि त्यांच्याकडून किमान या परिस्थितीचा सखोल अभ्यास आणि या परिस्थितीचं पाण्याच्या संदर्भातलं योग्य नियोजन होणं हे अपेक्षित आहे आणि त्या अनुषंगाने ते कामही करतायत. परंतु नेमके आपले नॅचरल रिसोर्सेस जे आहेत ते नॅचरल रिसोर्सेस एकीकडे विकास कामाच्या निमित्तानं पुसून टाकले जात आहेत आणि आपण मात्र तिळारीच्या पाण्याकडे आ वासून त्या तिळारीच्या पाण्याकडे वाट बघतोय. ही परिस्थिती जर अशा पद्धतीनं जर राहिली तर भविष्यात भीषण परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. सुदैवानं साहिल तुला सांगतो की आपल्या गोव्यात प्रत्येक मंदिर जे आहे त्या प्रत्येक मंदिराची एक तळी आहे आणि त्या प्रत्येक तळीमध्ये एक वॉटर नॅचरल वॉटर रिसोर्स आहे.
हं. बरोबर. हं.
ज्या नॅचरल वॉटर रिसोर्समुळे त्या तळीचं पाणी, या सगळ्या तळ्या तळ्यांचा जर सखोल अभ्यास केला की त्याचे त्याचे नॅचरल रिसोर्स जर पुन्हा रिजेव्हनेट करण्याचे जर प्रयत्न झाले आणि त्या नॅचरल रिसोर्साचा उपयोग त्या त्या गावांना किंवा त्या त्या स्थळांना किमान जरी के करण्याचा जर प्रयत्न झाला तर त्याचा मोठ्या प्रमाणात आपल्याला उपयोग होऊ शकतो. परंतु या सगळ्या गोष्टींकडे आपलं अजिबात लक्ष नाही आहे. आपण तिळारी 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 करतोय आणि उत्तर गोव्याची तहान भागवतोय, तसंच साळावली दक्षिण गोव्याची तहान भागवते. या पलीकडल्याही नैसर्गिक पाण्याच्या स्रोतांचा जर आपण अभ्यास केला नाही, त्याचं संवर्धन केलं नाही आणि त्या अनुषंगाने आत्ता जर प्लॅनिंग केलं नाही तर भविष्यात आपल्या समोर पाण्याचा प्रचंड भीषण प्रश्न निर्माण होणार आहे आणि त्याला जबाबदार जे असणार आहेत ते त्यावेळेला नस नसल्यामुळे मग आपण कुणाला दोषी धरायचं अशी परिस्थिती निर्माण होणार आहे.
बरोबर.
त्यामुळे आम्ही विचार करायला पाहिजे जनतेनं की आमच्या पुढच्या पिढीसाठी जर मुबलक पद प्रमाणात जर पाण्याचा पुरवठा जर व्हायचा असेल तर आम्हाला आताच काळजी घ्यावी लागणार आहे. आताच या सरकारला किंवा सरकारी यंत्रणांना ठणकावून सांगावं लागणार आहे आणि नागरिक म्हणून आपल्याकडे जे शक्य आहे आपापल्या गावातील आपापल्या वाड्यातील जे नैसर्गिक स्रोत आहेत ते जरी सांभाळून ठेवण्याचा आपण प्रयत्न केला तर त्याच्यातनं आपल्या भावी पिढीला मोठ्या प्रमाणात दिलासा मिळू शकतो.
खरं तर इतर गोष्टींवर आत्मनिर्भर आणि स्वयंपूर्ण गोव्याचे नारे देणारं सरकार आता खरंच पाण्याच्या बाबतीत आत्मनिर्भर होतंय का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरलेलं आहे. द गोवन या वृत्तपत्राने आपली अँकर स्टोरी आणलेली आहे. अत्यंत महत्त्वाची स्टोरी आहे ती म्हणजे पणजीतील स्मार्ट सिटीच्या अंतर्गत येणाऱ्या E V buses E V buses एकोणीस जानेवारीपासून जे आहे ते सुरू करण्याचे निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. एकंदरीतच सगळे जे पणजीतील रूट्स आहेत त्यावर कदंबाचे ई व्ही बसेस चालणार आहेत. सर, काय सांगाल एकंदरीतच जर आपण खाजगी बसवाल्यांचा विचार करायचा झाला तर काल प्रुडंट मीडियाने एक रिपोर्ट केला होता, त्यात संजय घाटे जे कदंब महामंडळाचे एम डी आहेत त्यांनी असं म्हटलेलं आहे की बावीस ते तेवीस बसेस ज्या आहेत त्या कुठेतरी आता अठरा वर्ष पूर्ण झालेल्या आहेत, म्हणजे खाजगी बसेस अठरा वर्ष पूर्ण झालेल्या आहेत आणि त्यांच्या जागी आम्ही ई व्ही बसी ई व्ही बसेस घालू आणि ज्या बसेस ज्या आहेत, ज्या खाजगी बसेस आहेत त्या कुठल्या तरी शाळांना किंवा इतर स्व शाळाच्या माध्यमातून आम्ही त्यांना चालवायला देऊ, अशा तऱ्हेचं विधान केलेलं आहे. काय सांगाल, हे योग्य आहे? कारण कारण अठरा वर्ष पूर्ण झालेल्या बसेस जर आपण शाळामध्ये जर घालायला लागू तर नेमकी परिस्थिती काय होणार आहे?
नाही साहिल, एक गोष्ट मला खूपच म्हणजे एकीकडे दुःख वाटतं, एकीकडे प्रचंड संताप तयार होतो डोक्यात की नेमकं आपल्या सरकारी यंत्रणा काय करतायत. म्हणजे विकासाच्या नावाखाली इकडच्या सर्वसामान्य गोयकारांना तुडवून टाकण्याचंच धोरण या सरकारनं अवलंबलेलं आहे की काय, हे हा खरं म्हणजे प्रश्न पडण्यासारखा विषय आहे. सुधारणा होणं गरजेचं आहे, लोकांना चांगल्या सेवा मिळणं गरजेचं आहे, परंतु याच्या नावाखाली तुम्ही लोकांचा रोजगार जर लुबाडणार असाल, तुम्ही लोकांच्या पोटावरती जर लात मारणार असाल तर मग ह्याला लोकशाही सरकार कसं म्हणू? आता प्रश्न असा आहे की एक चांगली गोष्ट आहे की प्रदूषण कमी करण्यासाठी सार्वजनिक वाहतूक व्यवस्था जी आहे ती जास्तीत जास्त इलेक्ट्रिक पद्धतीनं करण्याचं सरकारचं धोरण आहे, खूप चांगली गोष्ट आहे.
हम्म.
आता विषय असा आहे की कदंब महामंडळ, मुळातच कदंब महामंडळ हे जरी सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचं माध्यम जरी असलं तरी ते पूर्णपणे प्रोफेशनल चालू शकत नाही, कारण त्याच्यातनं अनेक योजना किंवा सरकारी सेवा दिल्या जातात, त्यामुळे ते प्रॉफिटमध्ये येऊ शकत नाही.
बरोबर.
परंतु ते प्रॉफिटमध्ये जरी येऊ शकत नाही तरी जो प्रचंड प्रमाणात तोटा या महामंडळा महामंडळाला सहन करावा लागतो भ्रष्टाचारामुळे, त्या बाबतीत सरकार अजून काहीच करत नाही. आता सत्तावन्न परमिट धारकांना बाजूला सारून तिथं इलेक्ट्रिक बसेस स्मार्ट सिटीच्या नावाखाली घालण्यात येणार आहेत. प्रश्न याच्याबद्दल कुणालाही दुमत असण्याची गरज नाही, परंतु या इलेक्ट्रिक बसेस त्याच जर बसवाल्यांना विश्वासात घेऊन त्यांना ई डी सी किंवा अन्य माध्यमामार्फत अर्थसहाय्य देऊन त्यांनाच जर त्या इलेक्ट्रिक बसेसचे जर मालक केले असते तर त्याच्यातनं एक वेगळी रोजगाराची व्यवसायाची संधी त्या लोकांना मिळाली असती.
बरोबर.
आता प्रश्न आहे की पंधरा वर्ष संपल्यानंतर ज्या गाड्या आहेत त्या भंगारात काढण्याचं धोरण आहे, प्रश्नच नाही. पंधरा वर्षानंतर गाड्या भंगारात काढण्याचा जरी सरकारचं धोरण असलं तरी त्याच्यासाठी नवीन बस खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य देण्याचीही सरकारची योजना आहे.
बरोबर.
मग ती नवीन बस खरेदी करण्यासाठीची अर्थसहाय्य योजना देऊन याच लोकांना जर त्या बसेसचे जर मालकी दिली असती तर त्याच्यातनं किमान त्या कुटुंबाचं तरी भलं झालं असतं. आता प्रश्न असा आहे की तुम्ही धोरणं आखतात म्हणजे याचा अर्थ साठ वर्ष झालेल्यांना ज्येष्ठांना आपण बघायचं नाही का, वरून त्यांची जास्त काळजी आपल्याला घ्यावी लागते.
हां. बरोबर.
मग ह्या बाबतीत एवढा निष्ठूर निर्णय सरकार कसा काय घेऊ शकतो? हा विषय जो आहे, जे लोक अन-, प्रवास करतात, रोजचा प्रवास करतात, त्यांना जेवढा तुम्ही ऐशो आरामाचा प्रवास देणार, जेवढा तुम्ही त्यांना चांगली सुविधा देणार, तेवढे लोक समाधानी होणार याच्याबद्दल दुमतच नाही. परंतु अशा पद्धतीचे निर्णय घेताना आपल्या लोकांवरती अन्याय होणार नाही, त्यांचा रोजगार हिरावला हिरावला जाणार नाही किंवा या गोष्टीतून रोजगाराची निर्मिती होणं अपेक्षित आहे. तुम्ही या स्मार्ट सिटीच्या नावाखाली लोकांचे रोजगारच जर संपवाल असाल तर मग याच्यातनं तुम्ही काय साध्य करू पाहतायत हा खरा प्रश्न आहे. आता कदंबाच्या या ई व्ही बस गाड्या किंवा बाकीच्या खरेदीच्या प्रकरणात कमिशनबाजी कशी चालते, भ्रष्टाचार कसा चालतो, हा एक वेगळा विषय आहे, त्याच्यावर ते व्यवस्थित वेगळे पद्धत पद्धतीनं सविस्तर विश्लेषण करता येईल. परंतु हा जो निर्णय आहे, एकीकडे समाधान वाटतं की लोकांना चांगली सेवा मिळणार आहे, परंतु दुसरीकडे दुःख वाटतं की सत्तावन्न लोक जे खाजगी बसवाले आहेत त्यांची परमिट तुम्ही रद्द करणार, त्यांना तुम्ही त्यांच्या ब-, बसेस तुम्ही शाळांना देणार, त्यांच्या बसेस तुम्ही असं करणार, ह्या ज्या सगळ्या गोष्टी सांगितल्या जात आहेत जात आहेत त्याला काही एक अर्थ नाही. खूप वाईट वाटतं की अत्यंत म्हणजे सर्वाधिक पाठबळ असलेलं हे सरकार, तेहतीस आमदारांचं पाठबळ असलेलं हे सरकार अशा पद्धतीनं एकतर्फी निर्णय घेतायत, या बसवाल्यांना विश्वासात न घेता, त्यांच्या उदरनिर्वाहाचा विचार न करता अशा पद्धतीनं जनतेच्या विरोधात हे निर्णय जे घेतले जात आहेत त्या निर्णयाबाबत कुठेतरी सरकारनं फेरविचार करणं गरजेचं आहे असं आमचं प्रांजळ मत आहे.
खरं तर हीच आशा आहे की सरकार याकडे डोळे उघडून बघणार आहे आणि खरंच हा जो विषय आहे तो सामान्य लो जे लोक आहेत किंवा सामान्य जे वाहन चालक आहेत त्यांच्या स्व त्यांच्या त्यांच्याकडे लक्ष देऊन हा निर्णय घेणार असल्याचं एक कुठेतरी आशा व्यक्त करतो. पुढची बातमी अर्थातच सनबर्न. सनबर्नची बातमी आम्ही जर घेतली नाही तर किमान आजची ही फ्रंट पेज इनकम्प्लीट राहिली असं आम्ही म्हणू, कारण सनबर्न कालपासून सुरू झालेला आहे. सुरू होताच काल कोमुनिदाद जी आहे ती हायकोर्टात गेलेली आहे. वागातोरची कोमुनिदाद हायकोर्टात गेलेली आहे की त्यांनी जमिनीचा जो कर जो आहे तो दिलेला नाही. सर, एकंदरीत हाच हे सगळे दृश्य तर काल संध्याकाळी ज्यावेळी एक पोलिसांनी कारवाई करण्यात आली आहे ती म्हणजे साऊंड पोल्युशनच्या संदर्भात एक स्टेज बंद करण्यात आली आहे. काय सांगाल एकंदरीतच हा सनबर्नचा गदारोळ?
साहिल, सनबर्न हा जो विषय आहे ह्या विषयामुळे खरं म्हणजे आपल्या पर्यटनाला एक काळा बट्टा लागलेला आहे असं असं मी म्हणणार आहे. का काळा बट्टा लागणार आहे? तर एकीकडे आपला goa हे एक इंटरनॅशनल टुरिस्ट डेस्टिनेशन म्हणून आपण आपल्या गोव्याचा प्रचार करतो आणि दुसरीकडे ज्या पद्धतीनं पर्यटनाच्या नावाखाली बेशिस्ती, पर्यटनाच्या नावाखाली भ्रष्टाचार, पर्यटनाच्या नावाखाली लॉ अँड ऑर्डर या सगळ्या गोष्टी ज्या होत आहेत त्या गोष्टीवरून एक गोष्ट स्पष्ट होते की आपण कुठेतरी पर्यटनाला शिस्त लावण्यात कुठेतरी कमी पडलोय. आता प्रश्न असा आहे की इयर एंडिंगचं जे पर्यटन असतं ते निव्वळ इथे मजा करण्यासाठी, मनसोक्त आनंद घेण्यासाठी आणि सर्व या सगळ्या वर्षाची दुःखे अडचणी सगळे विसरून नव्या वर्षाला नव्या उमेदीनं सामोरा जाण्याची एक मानसिक तयारी करण्याच्या दृष्टिकोनातून या इयर एंडिंगला गोव्यात पर्यटक येत असतात.
बरोबर
सो त्या अशा पर्यटकांसाठी योग्य पद्धतीनं कायदा सुव्यवस्था किंवा जे drugs किंवा बाकीच्या ज्या अनैतिक किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या टाळून कशा पद्धतीनं त्यांना इथं एन्जॉय करता येईल याची आखणी करण्यापेक्षा आपण बाकीच्या सगळ्या अनैतिक किंवा बेकायदा किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टींना प्रोत्साहन देत असतो. आता एक इव्हेंट होतोय आणि त्या इव्हेंटवरती नजर ठेवण्यासाठी जवळजवळ पंधराशे police आणि इतर कर्मचारी तैनात होत आहेत नजर ठेवण्यासाठी. बाबा त्याचे त्यांनी आवाजाची मर्यादा ओलांडू नये, तिथं drugs चा वापर होऊ नये, तिथं कुठले अनैतिक प्रकार होऊ नये. ही जर परिस्थिती आपल्या पर्यटनाची असेल तर मग त्याला अर्थ काय राहिला आहे?
बरोबर
मग ती मोकळीक काय आहे? मग ती मोकळीक कुठे आहे? हा प्रश्न आहे. म्हणजे तुम्ही प्रत्येक गोष्ट जर अशा पद्धतीनं जर तुम्हाला करणं भाग आहे, मग त्या अमर्यादित किंवा अनियंत्रित, अनियंत्रित याचा अर्थ आपल्याला हवं ते करायचं असं नाही, परंतु तुम्ही एकीकडे तुमचं पर्यटन एन्जॉय करताय आणि दुसरीकडे समोर तुमच्यावरती police आणि सगळे लोक रोखून नजर ठेवून आहेत, मग त्या त्या एन्जॉयमेंटला अर्थ काय राहिला?
बरोबर बरोबर
त्यामुळे हा सगळा प्रकार बघितल्यानंतर खूप वाईट वाटतं की आपण नेमकं कुठं चाललो आहेत आणि आपल्या पर्यटनाची देश दिशा नेमकी कुठे चालली. आता काल पहिला दिवस अठ्ठावीस, एकोणतीस, तीस असे तीन दिवस हा सनबर्न महोत्सव होणार आहे. त्यामुळे पहिल्या दिवशी ज्या पद्धतीनं तिथं एक पोलिसांची फौज आणि इतर बाकी सगळ्या सरकारी यंत्रणा तैनात होत्या, त्यांनी मग आवाजाची मर्यादा ओलांडल्यामुळे एका स्टेजीवरचा शो बंद केला. जी सगळी स्टंटबाजी काल आपल्याला पाहायला मिळाली ती जर बघितली आपण तर तुम्हाला केवळ कोर्टानं सांगितल्यानंतर तुम तुमच्या जबाबदारीची जाणीव होते की काय?
बरोबर बरोबर
यापूर्वी अशा पद्धतीच्या साऊंड पोल्युशनचे अनेक प्रकार, अनेक तक्रारी तुमच्याकडे आलेत, त्यावेळेला कुठल्याही police अधिकाऱ्याला तिथं जाऊन स्टंटबाजी करण्याचं का सुचलं नाही?
बरोबर
हा एक सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. दुसरी गोष्ट, आज काल पहिल्या दिवशी रात्री ठीक दहा वाजता म्युझिक बंद करण्यात आलं, खूप चांगली गोष्ट झाली. परंतु अशा पद्धतीनं दहा वाजता म्युझिक बंद केलं, मग ते पर्यटक आपापल्या ठिकाणी गेले, उद्या ते परत येणार आहेत. त्यामुळे या सगळ्या इव्हेंटची जर रचना तुम्ही अशा पद्धतीनं केली की त्याचा लोकांनाही त्रास होणार नाही आणि तिथं येणारा पर्यटकांनाही त्याचा मनसोक्त आनंद घेता येईल, तिथं अनैतिक गोष्टी होणार नाही, या सगळ्या गोष्टींचं प्लॅनिंग का होऊ शकत नाही?
कारण तशा पद्धतीचे इव्हेंट आज जगभर होत आहेत, जे इव्हेंट पर्यावरणाला तिकडच्या कायदे नियमांना धरून सगळ्यांची पूर्तता करूनही एन्जॉयमेंट केलं जाऊ शकतं असं सिद्ध करणारे अनेक इव्हेंट आज जगभरात होत आहेत. मग अशा इव्हेंटचा अभ्यास करून त्या अनुषंगाने आपल्या इव्हेंटचा इव्हेंटची रचना का केली जाऊ शकत नाही? त्यामुळे अशा अनेक गोष्टी आहेत. आपल्याकडे कसं झालं आहे की सगळं सगळ्याच्या नावाने प्रत्येकाचे इथे खिसे भरायला पाहिजेत. तुमचे जर खिसे भरत नसतील आणि तिथं जर सगळे इव्हेंट किंवा सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित पद्धतीने चालू असतील तर त्याला काय काही अर्थ नसतो.
बरोबर.
त्या प्रत्येक गोष्टीतनं तुमच्या खिशात जोपर्यंत काही पडत नाही तोपर्यंत त्याला अर्थ नाही. त्यामुळे भ्रष्टाचार हा सगळ्यात मोठा आपला शत्रू बनलेला आहे आणि त्याच्यामुळेच आज असले दुर्दैवी प्रकार आपल्याला पाहावे लागत आहेत.
खरं तर ह्याच सगळ्या बातमीकडून आपण दुसऱ्या बातमीकडे जात आहोत. डिचोलीतील एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे, ती म्हणजे शांतादुर्गा या हायस्कूलमध्ये चोरी झाल्याची घटना घडलेली आहे. काल रात्री चोरी झालेली आहे. आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ कांबळे या संदर्भातील माहिती देत आहेत. काय सांगशील सिद्धार्थ, नेमकं काय घडलंय?
नमस्कार. शांतादुर्गा हायस्कूल बिचोली हांगासर एक काल राती चोरीची घटना जाल्ली आसा. त्या घटनेन सुमारे एक तीस हजार रुपयाचो अंदाज पयशे चोरी करून चोरट्यांनी काल व्हेले. आज सकाळी जेन्ना हांगासर स्कुलान जेन्ना टिचरी आनी जे स्टाफ येयलो तेंच्यांनी ही गजाली उगड उघडकीस हाडली आनी तेच्या प्रमाणे बिचोले police आसात ते हांगा येवन इन्वेस्टिगेशन करपाचें काम चालू आसा. Investigation C C T V footage जे आहा ते चॅकींग करपाचें काम चालू आसा आनी फुडें तपास जो आसा तो फॉरेन्सीक सुद्दां टीम हांगा थोड्या वेळान पावतली आनी इन्वेस्टिगेशन चालू आसा. आनी ह्या प्रमाणे एक गजाल अशी सुद्दां कळ्ळी की काही अशा जी धावीचे बोर्ड बोर्डाचे भुरग्यांची जी फीज एकठांय केल्ली ती सुदैवान तेंचे स्टाफ आहा तेंच्यांनी तीन लाख सुमाराक कितें एमावंट आहा ती तेंच्यांनी घरा व्हेली म्हणून तितको एमावंट तेंचो वाचलो. पण जे स्कुलाचे बाकीचे जे पयशे आसले ते ऑफिस स्टाफान उरले आनी त्या निमित्तान ते भरपाचे म्हणून दीस फुडें धुकलून ते उरलेले ते आतां काल चोरट्यांनी चोरी चोरी.
खरं तर ही एक अत्यंत म्हणजे काळजी करणारी घटना आहे, कारण एकवीस हजाराची चोरी एका शाळेमध्ये होणं. सर, मागील आठवड्यातून ही तिसरी घटना आहे ज्यात शाळा फोडलेल्या आहेत. काय सांगाल, एकंदरीतच चोरट्यांचं लक्ष शाळा बनलेलं आहे?
नाही, चोरटे किंवा चोर किंवा चोऱ्यांच्या टोळ्या ज्या आहेत त्या मला वाटतं आमच्या सरकारी यंत्रणापेक्षा आपल्या नियोजनात माहीर अस माहीर आहेत. कारण ज्या पद्धतीनं गेल्या काही दिवसापासून शैक्षणिक संस्थांना टार्गेट केलं जात आहे आणि शैक्षणिक संस्थाच चोऱ्या केल्या जात आहेत, हा म्हणजे कल्पनेपलीकडचाच विषय आहे.
बरोबर.
कारण स शैक्षणिक संस्थांमध्ये चोरी करून नेमकं शैक्षणिक संस्थात मिळणार काय आहे?
हम्म.
जिथं पैसे मिळण्याची खूपच कमी शक्यता आहे तिथं जाऊन तुम्ही चोरा करतायत.
बरोबर.
त्यामुळे या एकंदरीत प्रकाराबद्दलच एक विचित्र संशय येतो की हा नेमका काय प्रकार आहे. कारण जिथं जास्त माल मिळण्याची शक्यता असते तिथं चोरी व्हायला पाहिजे.
हम्म.
मग शैक्षणिक संस्था तुम्ही चोरी करून काय काय तिथं कॅश काय तुम्हाला जास्त मिळणार नाही, मग शैक्षणिक संस्थांना टार्गेट करण्याचं हे नेमकं प्रयोजन काय? त्यामुळे या अनुषंगाने या सगळ्याच चोरी प्रकरणाचा तपास हा खूप इंटरेस्टिंग गोष्ट ठरणार आहे की नेमके या चोऱ्यांनी शैक्षणिक संस्थांनाच का टार्गेट केलं आहे, जिथं जास्त रोख रक्कम मिळण्याची शक्यता खूप कमी असते.
बरोबर.
इतर वस्तू जर चोरायच्या झाल्या तर त्या वस्तू चोरणं कठीण आहे, कारण ती वस्तू वाहून न्याव्या लागतात, त्यामुळे ते चोरांना शक्य होत नाही. कॅश रोखावरती डल्ला मारला, तो पिशवीत घुसवला की पळ काढला, हे एक सोपा उपाय असतो. त्यामुळं या शैक्षणिक संस्थांना टार्गेट करण्यामागच्या या चोऱ्यांचा नेमका उद्देश काय किंवा हे नेमके कोण चोर आहेत हे शोधून काढणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. आणि नुसतं कसं आहे की केवळ प्रकरणाचा तपास लावला म्हणून होत नाही, तर या सगळ्या प्रक प्रकरणाचा एका वेगळ्या अनुषंगाने तपास होणंही गरजेचं आहे.
हं.
समजा चोर जर आहेत तर ते चोर शैक्षणिक संस्थांमध्येच का येत होते, शैक्षणिक संस्थांनाच का टार्गेट करत होते, त्यांच्या चोरीमागचा नेमका उद्देश काय आहे, अशी नेमकी काय परिस्थिती आहे की त्यांना चोरी करावी लागली, या सगळ्या गोष्टींचं सोशल, इकॉनॉमिकल या सगळ्या दृष्टिकोनातून ऑडिट होणं गरजेचं आहे. जोपर्यंत हे ऑडिट होत नाही तोपर्यंत समाजात नेमकं काय चाललंय हे आपल्याला कळत नाही.
बरोबर, बरोबर.
कशासाठी चोरी करतायत युवक? मोटारी खरेदी करण्यासाठी, चैन करण्यासाठी, drugs घेण्यासाठी, दारू घेण्यासाठी कशासाठी चोरी करतायत?
हं.
जोपर्यंत आपण त्या चोरीमागची कारणं समजून घेत नाही तोपर्यंत आपण त्या गोष्टी करेक्ट करू शकत नाही. त्यामुळे केवळ तपास लावला, त्यांच्या डोक्यावरती बुरके घातले आणि पोलिसांनी स्टाईल स्टाईलमधून फोटो काढले की झाला विषय संपला, असं होता कामा नये.
बरोबर. बरोबर, बरोबर. खरं तर ह्याच आशावादावर आपण थांबूया की police यावर कारवाई करणार आहोत. वेळ झालेला आहे. तुम्ही पाहत रहा फ्रंट पेज हा कार्यक्रम. प्रुडंट मीडियाच्या सगळ्या समूहांना फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा प्रुडंट Goan Varta Live. धन्यवाद.
आज गोंयांत डिझलाच्या धुंवराक लागून कितलेशेच प्रदुशण वाडलां. हवेन वाडलेल्या कार्बनाक लागून लोकांक श्वास घेवपाक त्रास जाता. अरे डिस्टर्ब करूं नाका रे, राव मातसो. जशें व्हडल्या व्हडल्या शहरांनी प्रदुशणाचो लेवल वाडला तशी दुयेंसाय वाडल्या. अशीच परिस्थिती आमच्या गोंयानूय येतली काय असो सगळ्यांक भंय पडला.
अरे बस येता.
अरे बस येतली जाल्यार गोंग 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 करून आवाज करतली, पेरे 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 करून हॉर्न मारतली, कळ्ळें मरे?
हें कितें रे? आवाज ना तो ना, धुंवरूय ना. हो कसलो चमत्कार!
चमत्कार न्ही, गोंय सरकार pollution free eco friendly electric buses धांवतात गोंयच्या रस्त्यार.
कदंबा ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशनाच्यो e buses with fully air condition, forty seating capacity, U S B sockets, regenerative braking system आणि प्रवाशांच्या सुरक्षे खातीर एमर्जन्सी बटन.
कदंबा बसी आमकां जितल्यो फॅसिलिटीज दितात तितल्योच फॅसिलिटीज म्हाजी बस ह्या स्किमी अंतर्गत जवळ जवळ पंचवीस प्रायव्हेट बसी आमकां दितात. म्हणजे स्टुडंट्सांक कन्सेशन, सिनियर सिटीजन्सांक कन्सेशन आनी कॅन्सर पेशंट्सांक फ्री ट्रॅव्हल. इतलेंच न्ही, प्रायव्हेट बस ओनराक सुद्दां ह्या स्किमींतल्यान खूब आदार मेळटा. आ करून कितें पळयता, आतां उलय.
आतां कितें उलोवं? भिवपाची सोड, आतां उलोवपाची गरज ना.
शुद्ध श्वास, आरोग्यदायी प्रवास. आरोग्याची हमी गोंय सरकार पडचो ना खंयच कमी.